नमस्कार, मी ऋषिकेश कुलकर्णी गुरुजी. आज या ठिकाणी येवला विंचूर रोडवरील पाण्याच्या टाकीच्या तिथे दत्त मंदिराचा जीर्णोद्धार ह्या ठिकाणी झालेला आहे आणि दत्तात्रेयांची जी मूर्ती आहे ती संदीप गिरीजी महाराज यांच्या हाताने या ठिकाणी स्थापित करण्यात आलेली आहे. त्यांच्या हाताने कलश पण या ठिकाणी बसवण्यात आलेला आहे. तर ही पूजा जी आहे ती 3 दिवस चाललेली आहे. 10, 11, 12 या 3 दिवसामध्ये हा कार्यक्रम जो आहे तो पूर्णपणे संपन्न झालेला आहे. 10 तारखेला आम्ही या ठिकाणी सर्व मंडलांची स्थापना या ठिकाणी केली आहे. त्यानंतर अग्निमंथन करून, अग्निस्थापन करून, ग्रह हवन, वास्तुध्रुव हवन या ठिकाणी आम्ही केलेला आहे. मूर्तीचा जलाधिवास आम्ही या ठिकाणी केलेला आहे. दुसऱ्या दिवशीसुद्धा आम्ही संपूर्ण मंडलांचे प्रातःपूजन करून या ठिकाणी प्रधान हवन करून, शांतिक पौष्टिक हवन करून पूर्ण या ठिकाणी मूर्तीचा स्नपनविधी आम्ही या ठिकाणी केलेला आहे. त्यानंतर मूर्तीला धान्यदिवास, शय्यादिवास आम्ही या ठिकाणी दिलेला आहे आणि तिसऱ्या दिवशी आम्ही मूर्तीची प्रतिष्ठापना या ठिकाणी केली आहे. मूर्तीची प्रतिष्ठापना ही संदीप गिरीजी महाराज यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्यांच्या शुभ हस्तेच या ठिकाणी कलशाचं सुद्धा आम्ही कलश बसवण्याचं कार्यसुद्धा त्यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न झालेलं आहे.
दिनांक 10, 11 आणि 12 डिसेंबर या दिवशी या ठिकाणी येवला विंचूर रोड पाणी टाकी येथे दत्त स्वामींची प्राणप्रतिष्ठापना झालेली आहे आणि येवला नगर परिषदच्या वतीने सर्व कर्मचारी आणि काही नागरिकांच्या वतीने हा प्राणप्रतिष्ठापनेचा सोहळा आपल्या सर्वांच्या समक्ष साजरा झालेला आहे. आणि उद्या दिनांक 13/12/2024 रोजी या ठिकाणी महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे उद्या दुपारच्या वेळेला. तर सर्व भाविकांनी महाप्रसादाचा आनंद घ्यावा.